नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते पंधरा जिल्हे जे की अनुदानासाठी वाटपाला सुरुवात झाली आहे त्या पंधरा जिल्ह्यातील तालुकांनी आहे अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी वितरण चालू आहे, याचबरोबर दुष्काळी अनुदान इतर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन शेतीचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर त्यामुळे कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चोवीस लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चोवीस लाख शेतकरी बांधवांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या दुष्काळी अनुदानाचे वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू झालेले आहे. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदानाला वाटपाला दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी आणि जवळपास पंचवीस हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त हे दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पहिला तालुका मालेगाव, मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी पात्र आहेत. सिन्नर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट शेतकरी पात्र आहेत. येवला तालुक्यातील त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील जवळपास एकूण दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या दुष्काळी अनुदानाला अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेलं आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या बाकी येणाऱ्या काही पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये हे संपूर्ण वाटप पूर्ण होईल अशा पद्धतीचं अपडेट देण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे बा ब्याण्णव शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र असून यांच्या खात्यामध्ये निधी वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौ चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, एकूण ब जर बघितलं तर नाशिक विभागातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी आहेत. लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी आहेत आणि एकूण बघितलं तर एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासाठी शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील दोन एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी आहेत, पात्र आहेत आणि यांच्या खात्यामध्ये निधी वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा जालना आहे आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, अंबड, मंठा आणि बदनापूर हे पाच तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी, जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न, अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस, मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी, याचबरोबर बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी आणि एकूण जालना जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी, धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी आणि अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी आणि एकूण बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार ती तीन शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकरी पात्र आहेत. या याच्या व्यतिरिक्त मित्रांनो पुढचा महत्त्वाचा धा जिल्हा म्हणजे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी आहेत. लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र करून त्यांच्या खात्याम खात्यामध्ये निधी वाटपाची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा आणि सर्वात जास्त पात्र झालेला जिल्हा म्हणजे पुणे आणि सोलापूर. पुणे जिल्ह्यातील आता सर्वप्रथम पुणे जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे साठ शेतकरी आहेत. बारामती तालुक्यातील पंचे पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट एकसष्ट शेतकरी आहेत. याचबरोबर शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकरी आहेत. दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे इंदापूर आणि इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दुष्काळी अनुदानासाठी पात्र झालेला जिल्हा म्हणजे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांच्या दुष्काळी अनुदान मंजूर करून वाटपाला सुरुवात झालेली आहे. एक महत्त्वाचा असा अपडेट सोलापूर जिल्ह्यातून आलेला आहे, ज्यामध्ये मा ज्यामध्ये बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी पात्र आहेत. माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. सांगोला जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी आहेत. माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकरी आहेत आणि एकूण सोलापूर जिल्ह्याला सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचं दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून निधी वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सात सातारा आणि सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन शेतकरी, खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी आणि एकूण सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ए शेतकरी एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी आणि मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील चार तालुके दुष्काळी अनुदानासाठी पात्र केले आहेत, ज्यामध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज तालुका आहे. ज्यामध्ये शिराळा तालुक्यातील शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, याचबरोबर खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी आणि मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस एकशे चाळीस शेतकऱ्यांना एकूण दुष्काळी अनुदानाची प्रक्रिया वाटपाची सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकूण मित्रांनो पुणे विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या पुणे विभागातील पाच जिल्ह्यातील एकूण नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना नऊशे बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचं दुष्काळी अनुदान वाटपाची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकूण मित्रांनो या पंधरा जिल्ह्यातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकूण पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना एकूण बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. मित्रांनो आता ज्या ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे अशा ई के वाय सी पूर्ण झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल आठ जून दोन हजार चोवीसपासून याची पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एक महत्त्वाचा आणि डिटेल अपडेट आप आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, जे की मी तुम्हाला शेअर करत आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये प्रामुख्याने प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये प्रति अनुदान दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांची अद्यापर्यंत के वाय सी झालेली नाही त्यांनी लवकरात लवकर आपल्या तलाट्यांना भेट द्यावी, तिथून तुमचा व्ही के नंबर घेऊन सी एस सी केंद्रधारकांच्या माध्यमातून आपली ई के वाय सी पूर्ण करावी. परंतु अद्यापर्यंत काही शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या नाहीत, त्यांचं त्या ज्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत त्या याद्या अपलोड झालेल्या नाहीत त्यांना काही करायची गरज नाही. लव तलाट्यांच्या माध्यमातून याद्या सध्या बनवण्याचं काम सुरू आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्या सी एस सी केंद्रावर जाऊन किंवा तलाट्यांच्या माध्यमातून ई के वाय सी पूर्ण करावी. ज्या ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या दुष्काळी अनुदानाचं वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चाळीस तालुक्यातील दुष्काळी अनुदाना संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल फेसबुक फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा, इंस्टाग्रामला पाहत असाल इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.